नमस्कार, माझे नाव प्रबोधिनी राम पठाडे. मी इयत्ता सातवी तुकडी अ मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव श्रीनाथ विद्या मंदिर. माझ्या कवितेचे नाव आहे बाप मला कधी कळलाच नाही. बाप मला कधी कळलाच नाही, बाप मला कधी कळलाच नाही. आपल्या मुलाबाळाकरिता लढला झटला पण तो कधी रडलाच नाही. आपल्या मुलाबाळाकरिता लढला झटला पण तो कधी रडलाच नाही. का बाप मला कधी कळलाच नाही, का बाप मला कधी कळलाच नाही. आयुष्यभराचं ओझं त्याने डोक्यावर घेतलं, आयुष्यभराचं ओझं त्याने डोक्यावर घेतलं. सगळ्यांना समजून उमजून घेण्यात स्वतःचं आयुष्य पायाखाली दाबलं. सगळ्यांना समजून उमजून घेण्यात स्वतःचं आयुष्य पायाखाली दाबलं. फुलातल्या कळीसारखं बापानं मला जपलं, फुलातल्या कळीसारखं बापानं मला जपलं. आणि नांदायला जेव्हा गेले तेव्हा डोळ्यातलं आसव का लपलं, आणि नांदायला जेव्हा गेले तेव्हा डोळ्यातलं आसव का लपलं. संसाराचं ओझं त्याने खांद्यावर घेतलं, संसाराचं ओझं त्याने खांद्यावर घेतलं. सुखाच्या आशेनं एक पाऊल पुढं टाकलं, सुखाच्या आशेनं एक पाऊल पुढं टाकलं. तेव्हा दुःखाच्या डोंगरानं मात्र कारे मागे रेटलं, तेव्हा दुःखाच्या डोंगरानं मात्र कारे मागे रेटलं. खरंच बाप मला कधी कळलाच नाही, खरंच बाप मला कधी कळलाच नाही. अनेक कवींनी बाप सांगितला असल, अनेक कवींनी बाप सांगितला असल, पण स्वतः बाप झाल्याशिवाय कळत नसल. अनेक कवींनी बाप सांगितला असल, पण स्वतः बाप झाल्याशिवाय कळत नसल. एकदा बाप होऊन पहा माया आणि आसू काय असते, एकदा बाप होऊन पहा माया आणि आसू काय असते. साऱ्या कुटुंबाची ती माय असते, साऱ्या कुटुंबाची ती माय असते. म्हणूनच बाप मला कधी कळलाच नाही, म्हणूनच बाप मला कधी कळलाच नाही, बाप मला कधी कळलाच नाही. धन्यवाद.